करण्याचा मोका रेंज देते तुम्हाला पुन्हा पुन्हा.
हो, 50 बाऱ्या लाईक, एका एका माणसाचं चार चार बाऱ्या लाईक, चार चार बाऱ्या लाईक. असं तर करा येत नाही म्हणून आपलं असं रेंज गेली की डबल, रेंज गेली की डबल.
कशामुळे होईल की असं? असं होत नव्हतं पहिलं.
हमको आजकल है इंतजार, नाना ए लेके वायफाय का तार.
लाएंगे, जरूर लाएंगे भाई. थोड़ा सब्र करो.
आठवल तसं वायफाय का तार.
सब्र करो थोड़ा.
सब्र नाही, आज आणायला पाहिजे होतं खरं तर. पैसे आले तर मग काय उगाचच हे असला टाइमपास करीत बसायचं रोज उठून. त्या मंडळीला सुद्धा कटाळ येत असं.
सब्र का फल मीठा होता है भाई.
जायचं जायचं, गेलं गेलं गेलं, आला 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 आला, गेलं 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 ना आला आला. लय ओळखीत बसायचं तर एवढं सोपं आहे? मला तर लय अवघड वाटतंय ती लय ओळखायचं. मंडळी बरं सापडतंय लगेच. कोणी लाईक केलं मंडळी आल्या आल्या? Thank you. आल्या लाईक केलेलं लय आवडतंय हो मला. प्रशांत दादाला तर शेवटला लाईक करायचं असते, ही पहिलं सगळं जात आहे तो त्यांची लाईक एकाच लाईव्हला होत असेल मला तर वाटतंय. पद्मावती सुतारताई म्हणतात, वैशाली ताई, नाना पाही पहिले लाईक मी केलेला आहे, धन्यवाद.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
Thank you, thank you. Dilip Sonawane, like done, टनाटन. ओके, धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद देवा.
नवनाथ दादा, हाय.
हाय नवनाथजी.
सगळ्यांनी आल्याला लाईक करून घेत जावा म्हणजे. शेतकरी ब्लॉग, नमस्कार ताई. नमस्कार दादा.
नमस्कार. नमस्कार.
नवनाथ दादा म्हणतायत, रामकृष्ण हरी नाना नानी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. अनिता थोरात ताई, नमस्कार ताई दादा.
नमस्कार.
नमस्कार ताई, नमस्कार. लाईक करा ताई, दादा नो, सगळ्यांनी लाईक करा. लक्ष्मण पवारजी म्हणतायत, 2 नंबर लाईक केले, धन्यवाद.
अनिता हा,
पद्मावती. पद्मावती सुतारताई म्हणतात, आता तर दिवाळीची तयारी सुरू झाली की नाही? नाही अजून दिवाळीची तयारी माहेरला गेल्यावरच. <laughs> अपर्णाताई, धन्यरंकारजी.
धन्य निरंकारजी.
धन्यरंकारजी ताई. लक्ष्मण पवार दादा म्हणतायत, जेवण झालं का नाना नानी? हो, झालं दादा.
हो देवा. झालं हा?
झालं जेवण. जेवण करूनच येऊन बसताव इथं. पुन्हा उशीर झाल्यावर लय होते, अजून जास्तच उशीर होते.
<coughs> तातोबा वाघरी, जय बाळू मामा.
जय बाळू मामा, जय बाळू मामा.
जय बाळू मामा दादा. नवनाथ दादा म्हणतायत, जेवण झालं का नाना नानी? हो, झालं दादा.
हो झालं देवा, झालं.
Raj funny video, hi hi.
Hi.
Preeti Yadav, नाना वहिनी मी लाईक केला आहे.
धन्यवाद, धन्यवाद ताई.
दरवेळेस नाना म्हणता म्हणलं म्हणून आता वहिनी बी घेतलं मध्ये. <laughs> मागितल्याशिवाय मिळत नाही हो, मागावंच लागतंय. <coughs> भीमसेन माने म्हणतायत, नमस्कार, रामकृष्ण हरी, जय सद्गुरू बाळूमामा.
जय सद्गुरु बाळू मामा. फॅन बारीक करतो.
लक्षात नाही. अजय कुमार दादा म्हणतात, राधे राधेजी.
राधे राधे जी, राधे राधे जी. अक्षय कुमार, अजय कुमार का? अजय कुमार यम हाय म्हणतात. हाय अजय कुमार जी.
हाय. चंदू पाटील, नमस्कार, नमस्कार दादा.
पाटील, नमस्कार. नमस्कार, नमस्कार देवा.
मंडळी, कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी जोडीचे व्हिडिओ बघत जावा, तुम्हाला नक्की आवडतील. मंडळी, सगळ्यांनी लाईक करून घेत जावा, सगळ्यांनी लाईक करत जावा, काही पैसे लागत नाहीत हो.
<laughs>
दिवाळीचं गिफ्ट समजा. चंदू पाटील, नमस्कार.
आले. नमस्कार, नमस्कार.
नमस्कार दादा. मडके भगवान, हाय.
हाय.
हाय दादा. चंदू पाटील, हाय.
हाय पाटीलजी.
DJ सोपी कराड म्हणतायत, लाईक डन ताई. ओके, धन्यवाद दादा, Thank you.
धन्यवाद.
काही जन जनी बाई काय की बाबा, राम राम सर म्हणतात.
नमस्कार.
जानी सू कोण कळा ना मला वाचायचे ना दादा ती. सोनाली बोराडे, किती एकर होती सोयाबीन? 30 कट्टा निघाली. 2 एकर होती ताई.
2 एकर होती देवा.
मनीषा ताई, बाबर क्रिकेट, हाय.
हाय.
गरजवंत मराठा, हाय. प्रीती यादव म्हणतात, किती एकर सोयाबीन होती? 2 एकर.
2 एकर होती.
चंदू पाटील, सोयाबीन भरपूर आलं आहे, देव तुम्हाला उदंड आयुष्य देवो हीच प्रार्थना आई भवानीला करतो. धन्यवाद दादा.
धन्यवाद देवा, धन्यवाद.
Thank you. गरजवंत मराठा, जय हरी विठ्ठल रुक्माई.
जय हरी, जय हरी देवा.
ज्ञानेश्वर जाधवजी, हाय.
हाय ज्ञानेश्वरजी.
अपर्णाताई म्हणतात, तुमचा आवडता फराळ कोणता? दिवाळीला या आमच्या घरी, सद्गुरू हरदेव नगर लातूर. हो का?
दुपारी बी आलता का ते ह्यांचा फोन आलता बिराजदार ताईचा, मी उचलला नाही, गाडीवर होतो.
बिराजदार माताजी लातूरच्या त्या करत असतात फोन, व्हिडिओ बघत असते म्हणून. आवडता फराळ कोणता नाना तुमचा? मला तर सांगणंच कठीण आहे, पण मला गुळाचे अनारसे आवडतात. नानाला काय आवडतं?
मला ती विचार करावा लागतं काय आवडत आहे. सगळंच आवडत तुला.
<laughs> प्रीती यादव ताई म्हणतात, 1 एकरात किती पोती झाली? बघा की 2 एकर, 2 एकर मध्ये 16.5 क्विंटल झालं.
15 टक्के.
मग 1 एकर त्याचाच हिशोब करायचा.
8-8.5 क्विंटल झालं म्हणायचं एकरी. सौरव दादा म्हणतात नमस्कार शेतकरी जोडी, साल का सोयाबीन कार्टून? झालं झालं सोयाबीन.
झालं झालं देवा.
DJ Karad म्हणतायत लाईक डन ताई. ओके, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
<clears throat> मंडळी कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेतकरी जोडीचे व्हिडिओ बघत जावा. सध्या लाईव्हला सगळ्यांनी मिळून लाईक करा, फुकट असते राव, पैसे बिशे काय लागत नाहीत.
आम्ही काय तुम्हाला असं दिवाळीचे गिफ्ट बिफ्ट मागणार ना बरं का. मनान द्यायचं असेल तर आता स्वीकारू आम्ही, असं काय नाही. पण मागणार ना काय.
आता स्वीकारायला लागलेत काय की पहिलं नग म्हणत होते.
सांगितलं ना स्वीकारायचा म्हणून.
त्या पुणे दीपक जाधव भैयांनी सांगितलंय की नाना तसं नसतंय, स्वीकारित जावा, लोक मयान देत असतात, प्रेमान देत असतात, म्हणून आता स्वीकारायचं तरी हो ठरलेत.
बाहेर स्वीकारा जाईल मंडळी.
मनीष <laughs> पण केला जाणार नाही, जसं मी म्हणलं होतं का नाही, फक्त स्वीकारला जाईल, आमच्याकडून केला जाणार नाही. का तर तुमच्यासाठी आम्ही एवढंच हो जुडी, पण आमच्यासाठी पुन्हा लय मोठे इतकी सगळे कोणाकोणाला करायचं आहे ना, समजून घ्या की जरा.
मी सुद्धा नानीला भेट आणली, पण पुन्हा दाखवणार आहे.
काय आणले?
नाही दाखवणार तुला. त्यांनी दाखवणार.
मनीषा ताई म्हणते आता चिंटू रुसला काय आज नाना?
चिंटू, अरे चिंटू चल कमी, ही आठवण केल्याशिवाय आठवण येत ना. चिंटू चल.
सम्राट दादा म्हणते दादा आपलं गाव कोणतं?
कळंब, धाराशिव जिल्ह्यातलं कळंब.
लाईक करा मंडळी सगळ्यांनी. कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दादा तुम्ही नवीन आहेत का? आज गाव विचारलं.
नवीन असाल तर करा देवा सबस्क्रायबर.
सम्राट दादा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक पण करत चला. व्हिडिओ बघा मंडळी, सगळेजण व्हिडिओ बघत जावा, तुम्हाला नक्की आवडतील व्हिडिओ. तैनूर पठाण दादा म्हणतायत नमस्कार शेतकरी जोडी ताई नाना.
नमस्कार नमस्कार पठाणजी, कैसे हो भाई?
नमस्कार दादा. नवनाथ दादा म्हणतात नाना एक अभंग म्हणा जरा शेवटी जरा लगेच.
हो म्हणू की थोड्या वेळानं म्हणू, म्हणू थोड्या वेळानं.
सतीश सोनवणे म्हणतायत हाय. हाय दादा.
हाय सोनवणेजी, तुमचं माझं नाव एकच आहे बघा.
ज्ञानेश्वर जाधवजी म्हणतायत सोयाबीन विकून टाकले का? हा लगेच
विकले देवा विकले. काय खराब झालेलं सोयाबीन ठेवून काय करायचं?
इकडं तिकडं दिवाळी करायची ना. चंदू पाटील खूप कष्ट करता तुम्ही ताई, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
गरजवंत मराठा जय हरी विठ्ठल रुक्माई. जय हरी दादा.
जय हरी जय हरी.
नागेश सुतार शेतकरी जोडी बोला.
काय चाललंय देवा?
तैनूर पठाणजी म्हणते 17 नंबरला लाईक केलं ताई नाना, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद पठाणजी.
सगळ्यांनी लाईक करून घ्या मंडळी. नागेश सुतारजी नाना.
बोला देवा.
मडके जी म्हणतायत हाय.
हाय मडकेजी.
कृष्णा दादा म्हणतायत सोयाबीन काढलं का ताई दादा? हो काढलं काढलं, भरडिलं, इकलं.
काढलं विकलं, नाना नाणीला आणली भेटवस्तू, तुम्हाला दाखवतो पुन्हा. हा तसं ना.
सरप्राईज आहे का शेवटला आहे का की आता सगळे भेट वस्तू शेवटला दाखवायची का रेंज गेल्यावर?
हम्म हम्म रेंज पुन्हा येईल, मी पुन्हा येतो रेंज आली की.
<laughs> 11 वाजेपर्यंत आम्ही असतो मंडळी. रेंज जरी गेली 17 बारा जाती बघा, रेंज जरी गेली तरी पुन्हा डबल येत जावा लागला.
हम्म. हम्म.
<laughs> चंदू पाटील सोयाबीन काय भाव गेला? 3400 रुपये गेला दादा.
3400 रुपयाने गेलं देवा.
आकाश काळे, लय खराब झालं दादा, तरी चांगलाच भाव आला म्हणते मित्र.
भगवंताची कृपा.
आकाश काळे म्हणतायत हॅलो, जय महाकाल.
जय महाकाल.
जय महाकाल. गणेश दादा म्हणतायत हाय.
हाय.
तातोबाजी म्हणतायत नाना.
बोला देवा.
आकाश काळे हॅलो, जय महाकाल.
जय महाकाल, जय महाकाल.
जय महाकाल दादा. अण्णासाहेब दादा म्हणतात नाना नानी आमची सोयाबीन तणाने झाकून गेली. मग इतके दिवस काय केलं?
पावसानं काम करू बी दिलं नसेल, पण वेळच्या वेळेला मेहनत करावं लागते बघा सोयाबीनला.
आधीच काढून घ्यायचं असते आईचं नन. पाऊस पुन्हा मागून चालू झाला की हो दादा, आम्ही खुरपून घेतली होती सोयाबीन.
आम्ही एवढी 2 एकर सोयाबीन खुरपून घेतली मंडळी.
आकाश दादा म्हणते ते हॅलो, जय महाकाल. जय महाकाल.
जय महाकाल आकाशजी.
ज्ञानेश्वर जाधवजी म्हणताय तुम्हाला म्हटलं नाही का मोदी म्हटले डबल उत्पन्न करू. <laughs> जमतंय जमतंय म्हणला होता की कमेंट केली होती.
हम्म हम्म.
उगवायची राहिली, थोडं पाणी कमी पडलं का नाही दादा? <laughs> आकाश काळे हॅलो, जय महाकाल.
<laughs> जय महाकाल आकाशजी.
जय महाकाल. बालाजी मोरे. सम्राट दादा म्हणते दादा आपलं गाव कोणतं?
कळंब धाराशिव जिल्ह्यातलं. थांब ग मंडळी, जर चॅनलवर तुम्ही नवे असाल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईबर करा, बघत बघत लाईव्ह लाईक पण करा, नंतर व्हिडिओ बघा.
हम्म. हम्म.
व्हिडिओ आवडल्यानंतर नक्कीच कमेंट करा नानाला.
नानीला नाही का करायचं?
नानाला की मी नानीला आली हो थोडं थांबा.
नुसतं असं केलं की लाईक होतंय, तर गेले सगळे तुमच्या सांगण्या सांगण्या लोक.
हा येतील पुन्हा अजून, मी पुन्हा येतो.
शिवाजी <laughs> शिवाजी तुम्ही सांगितलं की लोक गेली व्हिडिओ बघायला काय की सगळे <laughs> लाईव्ह सोडून.
<laughs> <laughs>
लाईव्ह सोडून जात जाऊ नका राव, पुन्हा बघत जावा लाईव्ह झाल्यावर. <laughs> शिवराज सूर्यवंशी म्हणतात हाय नाना नानी, जेवण झालं का?
हो झालं देवा, झालं.
झालं जेवण. सुखदेव दादा म्हणतायत वा छान, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
नागेश सुतार नानी नाना बोला.
बोला देवा.
बी माय काय म्हणायचे तुम्हाला? हाय हाय दादा.
हाय.
कांदाजी खंडाजी काय हो नाव? खंडाजीच आहेत वाटतं. नाना राम राम. राम राम.
नमस्कार नमस्कार देवा, राम राम.
तैनूर पठाणजी म्हणते दिवाळीला मग 5 पैठणी एक हार बास का?
वस्तू आणली मंडळी, मी झेपल तशी खिशात आहे, मी नंतर तुम्हाला दाखवणार, शेवटपर्यंत थांबावं लागेल.
मडके भगवान डन. काय वस्तू आणली मला माहित नाही अजून, वस्तूच आणली म्हणतात काहीतरी, काय बघावं लागेल काय आणली ती.
हम्म.
मनानं तर काय आणतात काय आणत नाही का वाच, आजच कसं काय आणले कुठून काय माहित.
पटी आली म्हणून आणलं गपचिप मी.
हाय.
हम्म.
जनार्दन दादा म्हणतात नाना 22 नंबरला मतदान केलं, धन्यवाद दादा.
धन्यवाद देवा, धन्यवाद.
बालाजी मोरे धन्यरंकारजी.
धन्यरंकार जी देवा.
धन्यरंकारजी. भारत बोबडे म्हणतायत नाना नानी हाय, सोयाबीन भिजले होते का? सोयाबीनला डाग बसलेला दिसला मला.
हा सोयाबीनला पाण्यातच होतं सगळं.
पाण्यातच होतं दादा, महिनाभर तर पाण्यातच होतं, त्यातलं पाणीच कमी झालं नाही त्या वावरातलं तर काय. लवकर येणारे वाण होतं ते आमच्यातलं, त्याच्यामुळे ते काळबांगार पडून गेलं, बुरा आला त्याला आणि काय.
हम्म. शेंगाला आला, त्या टरपाला भुरा आला म्हणून ते दिलं फुकून. पण शेळ्या खायना, जनावर खायना,
म्हणूनच ते भुसकट फुकून दिलं. लय जणांच्या कमेंट आल्यात, पण काय करायचं त्याला, खात नाही कोण जनावर.
त्याला कोणीच खात नाही.
बुरा आलेला होता दादा त्याला. सौरभ दादा म्हणतात शेतकरी जोडी.
नेहमी हर्षद आणि प्रसन्न असता. धन्यवाद.
धन्यवाद देवा, धन्यवाद.
भोसले विठ्ठल हाय.
हाय देवा.
हाय. तैनूर पठाण ठीक आहे नानाताई.
हा, धन्यवाद, धन्यवाद.
ओके. शिवराज सूर्यवंशी, काल रात्री लाईक खूपच कमी होत्या.
झाले 205.
अहो नाही, चार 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 लाईव्ह झालत्या, चार लाईव्ह झालत्या, लाईक नव्हत्या कमी. एका एका लाईव्हला अशाच अशाच 100 50 100 50, अर्धा तास झालं की लाईव्ह बंद पडायची आणि कुठल्या जास्त व्हायच्या आता मग दादा.
300च्या आसपास गेले असतील तरी सगळ्या लाईव्हचे.
300च्या पुढे गेले असतील रात्री लाईक सगळ्या म्हणून डबल एका एका डबल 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 केलेल्या. अपर्णाताई म्हणते आता गुळाचे अनारसे बनवून ठेवतो आम्ही, फटाके वाजवण्यासाठी या. हो नक्की येऊ ताई.
कुठं जवळ आहे का?
लातूरला हरदेवनगरला म्हणतात.
गुळाचा अनारसा आवडत आहे आपल्याला बी, म्हणजे सगळंच आवडत तसं जे आहे ती येईल नक्कीच नानीला घेऊन.
येऊ कधी, खरंच येऊ, जवळ आहे तुम्ही लातूर म्हणजे काही लय लांब नाही.
हरदेवनगर बिराजदार महाराजांच्या घरापाशी अपर्णा, ते बिराजदार महाराजांच्या मालकींचं नाव असले वाटतं मला तर.
अपर्णा बिराजदार त्याच आहेत की मग. तुम्हीच आहेत का बिराजदार <laughs> माताजी? त्या दुसऱ्या काय माहिती. नक्की.
हरदेवनगर म्हणलेस माझ्या लक्षात आलं.
नक्की येत आहो, नक्की येत आहो माताजी. जनार्दन दादा म्हणतात नाना राम राम.
राम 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 देवा.
भोसले विठ्ठल हाय. सुरेश दादा म्हणतात हाय.
हाय.
कृष्णा दादा आम्ही कर्नाटक बेळगाव मधून आहे. ओके धन्यवाद, thank you.
बर बर बर. Karnataka जी बेळगावकर. बर बर.
इतक्या लांबून लाईव्ह बघताय, धन्यवाद.
धन्यवाद देवा.
सम्राटजी म्हणतायत लाईक केलं ताई. अभिर गुलाल उधळीत रंग हा अभंग बोला ताई. अभिर गुलाल उधळीत रंग, अभिर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
आप्पासाहेब दादा म्हणते डबल लाईक केले, धन्यवाद.
धन्यवाद आप्पासाहेब, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. मधुकर दादा म्हणतात नाना नानी लाईक केले, धन्यवाद. आरव खरात एक धन्यवाद.
धन्यवाद देवा. धन्यवाद.
भक्तिमय संदेश रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
गजानंद सांगळे सोयाबीन किती झाली? 16 क्विंटल. भक्तिमय संदेश न्यू सबस्क्रायबर आहे ताई व दादा. ओके धन्यवाद दादा, Thank you.
ओके धन्यवाद.
Video बघत जावा, नक्की आवडतील तुम्हाला.
चांगले असते तो मंडळी.
भोसले विठ्ठल राम राम.
राम राम देवा.
तातोबा म्हणतात जय बाळूमामा. काय चाललंय दादा वहिनी?
जय बाळूमामा. काय <laughs>
लाईव्ह झाली दादा, निवांत आहे आता. 123 वैभव हाय.
हाय वैभवजी.
हाय. गोरख पवार हाय. शरद नवलेजी धन्य निरंकारजी. नानाताई आज उशीर झाला नाना, लय वेळ वाट बघितली.
धन्य निरंकारजी, धन्य निरंकारजी.
धन्य निरंकारजी. नाही उशीर झाला दादा, 9ला बरोबर चालू केलं आणि 5 मिनिट चाललं रेंज गेली. पुन्हा लगेच अजून चालू केलं. 9ला चालू झाले दादा.
हम्म. हम्म.
ही पडली नसेल लिंक, आली नसेल तुमच्यावर लवकर.
एक 5 मिनिट मागे पुढे झालं असेल मला वाटतं, 9च्या पुढे 5 मिनिट.
नाही, 2 मिनिटं झाले ते.
बर.
नंदाताई म्हणतायत प्रेमाने बोला नाना नानी.
निरंकारजी.
निरंकारजी. वैभव दादा म्हणतात आम्ही गहू गहू दळून आकार दळण आणताना पावशेरभर सोयाबीन टाकतो. आम्हाला बी टाकून बघायचं हो. काय होतंय दादा?
हा.
दादा आहेत का ताई येतात? ताई असत्याला.
हा, ज्वारीमध्ये टाकतात का नाही?
मी मा ज्वारीत नाही. <laughs> ज्वारीत चिकटलो भाकरीच करायच्या नाही.
गावात का?
गव्हात टाकतात म्हणून. हे मऊ होत्यात म्हणा चपात्या, काहीतरी तेल कमी लागतंय.
ऐकलंय मी पण. आई बी म्हणत होती आमची.
ते ठेवायचं आम्ही बी मात्रेचं ठेवलंय आता. <laughs> चांगलं सगळं टाकलं इकून. मात्र्यातलं जरा खराब झालेलं कमी आहे, ती निसून निसून ठेवावं म्हणलं थोडं.
चांगलं चांगल्यापैकी बघून.
मनीषा ताई हाय. भक्तिमय संदेश. श्रीराम जय राम जय जय राम. धन्यवाद.
श्रीराम जय राम जय जय राम. का हुआ?
नाना आशीर्वाद द्या माझं डोकं राहावं म्हणून.
लवकर राहते, काळजी करू नको, तुझं डोकं दुखायचं नाही.
डोक्यावर हात ठेवा माझ्या.
तथास्तु.
मंडळी माझं डोकं दुखायला म्हणजे नानाला माझ्या डोक्यावर हात ठेवा, डोकं राहतंय माझं लवकर. मंडळी 200 लोक आहेत लाईव्हला, सगळ्यांनी लाईक करून घ्या. शेतकरी जोडी चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. गेले बाय तवर लगे पळते ती बाय. गणपती दादा 31 नंबरला लाईक डन. धन्यवाद.
धन्यवाद देवा, धन्यवाद.
मंडळी सगळ्यांनी लाईक करून घ्या. 44 लाईक झालेत फक्त.
हा, तेवढं करा, सगळेजण लाईक करून घ्या मंडळी.
भाऊ
बोला.
भाऊसाहेब म्हणतात का काय किंवा त्यांचं वाईब्स भाऊ बाय वाचा ना दादा तुमचं नावच मला. किती एज्युकेशन झालंय तुमचं? 10वी झालंय दादा. कुठलं एज्युकेशन आणि काय?
10वी मध्ये क्लास पास आहे त्या काळची.
भोसले विठ्ठल राम राम.
राम राम देवा.
फजन अन्सारी, तुमचं गाव कुठलं? कळंब आहे दादा.
कळंब, धाराशिव जिल्ह्यातलं कळंब आहे देवा.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा दादा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करीत चला. व्हिडिओ बघत जावा आमचे, तुम्हाला नक्की आवडतील. गणपती दादा म्हणते नानाची नानी नमस्कार हो.
नमस्कार देवा, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. वैशाली भोसले नमस्कार नाना नानी. नमस्कार.
नमस्कार.
गजानंद सांगळे म्हणतात नाना नानी किती सोयाबीन झाली? 16 क्विंटल झाली दादा.
16 क्विंटल झाली.
मधुकर दादा नाना नानी शेतकरी जोडी खूप छान. या जेवायला. जेवा जेवा दादा.
करा जेवण घ्या देवाचं नाव.
बाळासाहेब कांबळे नाना नानी या शेप खायला.
अरे पांडुरंग, आता हे कसं आहे, तिथून टाकलं की तर यायला पाहिजे होतं, मग तर काय आम्हाला स्वयंपाक करायचीच गरज नव्हती.
ती यायला पाहिजे होतं खरंच की हो, वाट बघत बसला असतो आम्ही लाईव्हची. कवा लाईव्ह घेतली असती, भूक लागली. अण्णासाहेब दादा म्हणतात नाना पाटील आमच्या सोयाबीन मागून पेरणी केली, सोयाबीन हिरवे आहे. बरं आहे की मग निवांत हो तुम्ही.
होय की, हे असलं झंझटीतून.
भगवान दादा हाय.
हाय.
अपर्णा बिराजदार अशी भेटली गुरुमाई फळ आली हो पुण्याई. तारी येले माझी या जीवा ते वविला ज्ञान दिवा. भटकत होतो मी असा दारोदारी अवगुण अज्ञानाच्या घोर अंधारी दिला ज्ञानाचा प्रकाश नवा. भवभय अरिष्ट दुःख दूर ते पळाले.
अभय गुरुचे ऐसे मजला मिळाले. अशी भेटली गुरुमाई, फळा आली हो पुण्याई. अशी भेटली गुरुमाई, फळा आली हो पुण्याई. तारी येले माझी आजीवा, तारी येले माझी आजीवा, तेवविला ज्ञान दिवा हो, तेवविला ज्ञान दिवा. गजानन दादा डन, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
विजय दादा म्हणतात नमस्कार, झाले का जेवण?
नमस्कार. हो, झाले.
झालं दादा, जेवण झालं. मंडळी, कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला सगळ्यांनी लाईक करत चला मंडळी. भोसले विठ्ठल म्हणतायत राम राम. राम राम दादा.
राम राम देवा, राम राम.
शिवराज सूर्यवंशी लाईक डन, धन्यवाद दादा.
धन्यवाद देवा.
शीतल ताई म्हणतात जय मल्हार.
जय मल्हार.
राम राम.
भोसले.
Soyer and fire fair काय म्हणायचं होतं दादा तुम्हाला? काय कळालं नाही. जिंतूस जिंतस काहीतरी नाव आहे तुमचं. शीतलताई म्हणतात नमस्कार. पूजा नमस्कार ताई दादा.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. शीतलताई म्हणतात हर हर महादेव.
हर हर महादेव.
मच्छिंद्र दादा, नाना नानी नमस्कार.
नमस्कार देवा, नमस्कार.
विजय दादा लाईक डन, धन्यवाद.
धन्यवाद.
गणपती दादा म्हणतायत पूजाताई नमस्ते.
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 नमस्ते.